श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, डेली रुटीनमध्ये खूप खूप स्वागत आहे. इथे मी देवपूजा करून घेतली. श्रावण सुरू झालेला आहे, म्हटलं चला रोजच्या रोज देवपूजा करून घ्यायची. मस्त दिवसाची सुरुवात झाली देवपूजा करून आणि मन प्रसन्न वाटतं देवपूजा करून झाल्यावर. मग इथं साईशासाठी आम्ही साईशा अगरबत्ती सारखी घेऊन फिरते म्हणून आम्ही नवीन स्टँड घेतलेला आहे अगरबत्ती लावण्यासाठी, जेणेकरून तिला त्यातून अगरबत्ती घेता पण येत नाही आणि भाजण्याचा पण धोका नाही आणि त्याची राख पण आतल्यात पडते, देवाऱ्यावर पडत नाही, देवारा पण स्वच्छ राहतो. अशा प्रकारे नवीन स्टँड घेतलेला आहे. आणि इथं देवपूजा झाल्यावर इथं मस्तपैकी इडली आणि खोबऱ्याची चटणीचा नाश्ता केला आणि मस्त पांढऱ्या शुभ्र इडल्या झाल्या होत्या. आणि इडली केली म्हटलं की एवढी सारी भांडी पडतातच, भरपूर भांडी पडतात. इडलीचा नाश्ता असला की मग भांडी वगैरे आवरून दुपारचे जेवणं झाल्यावर इथं साईशासाठी मस्तपैकी एक टकूचं शिवलं. टकूचं म्हणजे टोपडं. 2 वर्षाची होईल आता सप्टेंबरमध्ये, तरी पण मी तिला अजून टकूचं घालते. पावसाळा चालू आहे त्यामुळे गार वातावरण आहे, गार हवा जाते कानात, म्हणून तिला टकूचं घालते मी रोजच. अशा प्रकारे टकूचं शिवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.